पूर्वी तुम्ही पाहिलं असेल की आम्ही जो छत्रपती शिवाजी महाराज चौकात जे खड्डे झालेले आहेत ते खड्डे बुजवण्यासाठीचं एक आंदोलन आम्ही घेतलेलं. ते आंदोलन घेतलं तर त्याच दिवशी त्यांना चाहूल लागले आणि येऊन ते खडी टाकण्याचं काम केलं. आज ती खडी तिथे नाही आहे, म्हणजे ती निघून गेली. त्यावेळेला आम्ही म्हटलेलं की हे खडी जर तुम्ही टाकताय तर याच्यावरती व्यवस्थित काहीतरी कॉन्क्रीट टाका, डांबर टाका, निदान ती खडी त्याला पकडली पाहिजे. मग काल रात्री असं आलं की आमचे प्रशांत गावडे रात्री 12-12:30ला तिथे गेले असता RMCची गाडी आलेली आणि कॉन्क्रीट टाकण्याचं काम सुरू होतं. हे कॉन्क्रीट टाकत असताना पाऊस चालू आहे, खड्ड्यांमध्ये पाणी भरले, त्यात फक्त कॉन्क्रीट ओतण्याचं काम चालू होतं. हे खड्डे बुजवण्यासाठी नव्हतं, तर फक्त बिल काढण्यासाठी. की त्यांनी काल समज एक 3-4 गाड्या टाकल्या असतील तर आता सांगणार की आम्ही 100 गाड्या तिथे टाकल्या होत्या, कारण की आता तिथे पावसामुळे तिथे काहीच राहिलेलं नाही आणि ना त्या कॉन्क्रीटचा फायदा लोकांसाठी होतोय ना कोणासाठी होतोय. फक्त कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांच्याशी निगडीत हे जे अधिकारी आहेत त्यांच्या संमतीने हा पालिकेचा आणि आपल्या लोकांच्या करदात्यांचं नुकसान होतं. त्यासाठी आम्ही इथे आलेलो की त्यांचा सत्कार करावा. तो सत्कार ज्या अधिकाऱ्यांकडनं खड्डे बुजवले जातात त्यांचा सत्कार कसा करावा, ते एक शॉल होती तिला आम्ही होल मारले होते, म्हणजे रस्त्याला जसे काय खड्डे पडलेले आहेत असे एक फाटलेली शॉल आणि एक नासका नारळ, म्हणजे आपल्या भाषेमध्ये बोलायचं झालं की एखादा माणूस जर कामाचा नसेल तर त्याला आपण बोलतो हा नासका आहे, तर त्यांच्यासाठी एक नासका नारळ आम्ही येऊन त्यांच्या ते स्वतः हजर नव्हते पण आम्ही त्यांच्या खुर्चीला शॉल आणि नारळ देऊन त्यांचा सत्कार आम्ही केला आणि सहाय्यक आयुक्त यांच्याकडे या गोष्टीची माहिती दिली की त्यांनी या गोष्टीवर लक्ष घालावं.
नाही, आज पत्रात जे शहराध्यक्षांनी सांगितलं की काल आम्ही रात्री जेव्हा गेलो होतो, खरं तर यांनी 5 वाजताच RMCची एक गाडी आणून तिथे ओतली होती. तेव्हाही आम्ही त्यांना म्हटलं होतं की हे तुम्ही जे करताय, पाऊस चालू आहे, संपूर्ण चिखल झालेला आहे आणि या पद्धतीने तुम्ही करताय तर मला वाटत नाही की ती गोष्ट सक्सेसफुल होणार आहे. पण त्याच्यानंतर आम्ही कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला सांगितलं आम्ही रात्री करू, रात्री सगळ्या गाड्या बंद झाल्याच्यानंतर आम्ही व्यवस्थित सगळ्या गोष्टी करणार आहोत. पण त्याही गोष्टी झाल्या नाही आणि काल रात्री जेव्हा आम्ही तिथे पाहणी करायला गेलो तर बघितलं तर पूर्ण संपूर्ण चिखल झाला होता. आपल्या माध्यमातून मी फक्त एवढंच आज जसं आम्ही ते कार्यकारी अभियंता जे आहेत माने साहेब यांचा सत्कार केला, याच्या मागचं कारण इतकंच होतं की आता म्हणजे कोणत्या भाषेत यांना सांगायचं आम्हाला काही समजत नाही. तर एक उपरोधिकपणे आम्ही त्यांना हे दाखवून दिलं की बाबा किमान थोडी जनाची नाही मनाची जर समजा तुम्हाला वाटत असेल तर हे जे रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, गणपतीचं आगमन 2 दिवसावर आहे, काहीतरी व्यवस्थित पद्धतीने ते खड्डे बुजवले जावेत आणि कुठेतरी भक्तांचा आणि स्वतः गणरायाचा पण त्रास कमी व्हावा एवढीच आम्ही इच्छा व्यक्त केली.